जणू काय जुन्नर तालुक्याने यांचा शिवाजी दादा आढळल्याच ठरवलं आहे अशा प्रकारचं वातावरण आम्हाला सगळ्यांनी पाहायला का विशेषतः या लोकसभेच पंधरा वर्ष म्हणजे तीन टर्म शिवाजी राजांनी नेतृत्व केलेलं आहे ते तेव्हा शिवसेना पक्ष म्हणून निवडणूक लढली आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून विरोधी पक्ष म्हणजे असतील आम्ही निवडणूक लढलो मागच्या टर्मला एक नवीन दमाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार येऊन आणण्यामध्ये आम्ही यश प्राप्त केलं निवडून आल्यानंतर एखाद्या नेतृत्वाने आपल्या लोकांना जसं ज्या पद्धतीने सांभाळलं गेलं पाहिजे ते काही न सांभाळता फक्त वरिष्ठ पातळीवर काय ठराविक भाषण करायची आणि सोशल मीडियावरती व्हायरल करायची याच्या पलीकडे काही आम्हाला ते काढण्यात आले नाही रानमाळा गावामध्ये पण आम्ही प्रक्ष्यालो त्याच्यानंतर कधी आले की नाही मला एकदाही आले नाही हे गाव कायम पवारांच्या मागे वल्लभशेठ वेंके साहेबांच्या मागे माझ्या मागे भक्कमपणे वगैरे राहिले डॉक्टर अमोल कोल्हेंच्या मागे वगैरे राहिले पण ज्यांना ज्यांना निवडून दिलं त्यांनी कधी या गावाकडे आम्ही पाठ फिरवलं नाही पण आम्ही जो खासदार निवडून दिला त्यांनी मात्र या गावाकडं नकार एकदम पाटत सुरु यांचा सुद्धा अनेक वेळा कार्यक्रमाला बघून सुद्धा आले नाही मला माझ्या लोकांचा प्रेशर झाला की आम्ही एवढ्या धर्माने तुमच्याकडे बघून या सगळ्या गोष्टींनी आता पूर्ण आपण चांगलं होईल म्हणून आम्ही बरोबरच मतदान केलं पण या मतदानाच्या नंतर आम्हाला ज्या ज्या पद्धतीने कामं पाहिजे होते आम्हाला ज्या ज्या पद्धतीने लोकांच्या प्रति ज्या ज्या आलेल्या खासदार आल्यानंतर तसंच शिवाजीराज राठोड काम करत होते शिवसेना पक्षाला ताकद देत होते तसे आपले खासदार आपल्या प्रती येत नाही अशी तक्रार आणि एखाद्या गोष्टी हे आम्हाला सारखं सांगायचं पण नियतीचा खेळ बघा आता शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र आहे या देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली गेले दोन वर्ष दोन टर्म आपण पाहिले आणि पुढच्या एक टर्मला त्यांचंच सरकार येणार पण ह्या तीन पक्ष एकत्र झाल्यानंतर या तीन पक्षाच्या लोकांची चर्चा करून शिरोड लोकसभेमध्ये कुठला उमेदवार द्यायचा तर सगळ्या आमदारांनी सगळ्या गावोगावच्या कार्यकर्त्यांनी एकाच नावाला पसंती दिली ते म्हणजे शिवाजी दादा आरंग पाठव आणि मग आता <laughs> ही जागा वाटेलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जर सुटणार असलं तर मग आता कसं करायचं मग तीन नेते जे एकनाथ शिंदे साहेब असतील राजे दादा असतील फडणवीस साहेब असतील आम्हाला हे सगळ्यांना विचारलं आम्हाला बोलले आणि ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे जर सुटत असेल तर शिवसेना पक्षामध्ये कार्यरत असणारे दादा यंदाच्या वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उभे राहतील याची संमती तिन्ही नेत्यांची झाली आमचीही झाली दादांनी त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेत्यांबरोबर पण चर्चा केली सकाळपासून शरदा सौरे आमच्या प्रचारद्वारामध्ये आहेत भारतीय जनता पार्टीचे भगवान गोरुकर यांनी त्यांचे सर्व सहकारी या था प्रचारद्वारेमध्ये आहेत आणि म्हणून उत्स्फूर्तपणे यंदाच्या वेळेस आपल्या जुन्नरकरांच्या हितासाठी आपल्याला विकासाचा वादा असणारा जनतेमध्ये मिसळणारा जनतेचा हित जोप असणारा आपल्या सुखदुखामध्ये सहभागी होणारा हे खासदार आपल्याला जोडून द्यायचा आहे संधी आपल्या जुन्नरकरांना आता एकदम चालू आलेली आहे म्हणून तिन्ही पक्षाचे लोक हे एक एकत्रपणे एक देणार मागचे आमचे सगळे संघर्ष असतात ते पुढं काय होईल त्याचा विचार न करता यंदाच्या वेळेस शिवाजी दादांच्या मागे राहायचं त्यांनी निर्णय घेतला ठीक आहे काही लोकांची आता वक्त आपण पाहतो की खासदारचं काम मैत्री अटेंड करणार नाही लोकांच्या प्रति फिरणार नाही पण एखादा नेतृत्व आपण सोयी मिळून जेव्हा निवडून देतो आणि आपल्या जीवाच्या कार्यकर्त्याची समजा जर आई असेल त्याला भेटणार तर काम ठीके वेळ आम्ही मिळत तसं सहा महिने या वर्ष या पाच पाच वर्ष यायचं नाही दादा मी परवाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक घेतली की आपण या गावातून पण तेव्हा त्या त्या खासदार कोल्हाला आपण लेट घेत काय बोल एक माणूस उठल्यानंतर मी आम्हाला सांगितलं ते सगळ्या मिटिंग मध्ये सगळ्यांची एकदम भावना खूप मोठ्या प्रमाणात जागू झाल्या ओतूर मधला श्रावणी सोमवार भगवान शेठ कपलती किशोरचा हप्ताहप्पा पवित्र श्रावणी सोमवार आपण पाच वर्षामध्ये चार ते पाच ठराव समोर येतात असं करून जरा वीस ते बावीस श्रावणी समोर येतात <laughs> <laughs> ज्या उमेदवाराच्या विरुद्ध आम्ही काम केलं ते शिवाजी दादा आदरराव पाटील दर वर्षाच्या यात्रेला येता का येणाऱ्या श्रावणी सोमवाराला मिळून जातात पण मिळून देणारा खासदार एकाही श्रावणी सोमवाराला चर्थ किशोरला आणलेले नाही आणि म्हणून आमची ही जी भावना आहे जुन्नर काय मी नाकारू शकतो का आहे माझे मित्र आहे पुढे पण जनतेच्या निष्ठेशी मी प्रार्थना केली त्याच्या पाठीमाग आता आमची जनता जाणार नाही आणि मला कोण काय म्हणतील त्याच्यापेक्षा माझी जनता काय म्हणतील त्या दृष्टीकोनातून मला पुढे त्यांना का नाही आणि म्हणून यंदाच्या वेळेस निश्चित प्रकारे तुम्हाला खात्री देतो की ज्या उमेदवाराला मत मांडण्यासाठी आम्ही आज इथे येतोय आम्हाला तो विश्वास आहे आम्हाला खात्री आहे त्यांनी सिद्ध करून दाखवलंय आणि पुढेही आपल्या विकासाच्या बाबतीत ज्या ज्या गोष्टी आपण त्यांच्यापर्यंत देऊ ते पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही खासदार नव्हते तरी सुद्धा महाविकास आघाडीचं सरकार असेल महायुतीचं सरकार असेल मुख्यमंत्र्यांना भेटते मंत्र्यांना भेटते आणि मला माझ्या मतदारसंघ परिसरामध्ये काम कसं करता येईल अशा प्रकारचं कार्य आदरणीय शिवाजी दादानी त्यांच्या या आहे म्हणून आम्ही या गावाचे विशेषतः शिवसेना पक्ष पण या गावामध्ये बरोबर घेऊ आमचा संघर्ष झाला त्यांच्यावर पण आता त्यांना बरोबर घेऊन पुढे आमच्या आमची भूमिका या रानवणे गावाला शेजारच्या झाडी गावाला शेजारच्या डोल्ल्या गावाला पलीकडं मंगरुळ सरपर्वी या परिसरामध्ये विकासाच्या बाबतीत कुठल्याच आम्ही कमी केलेला नाही अत्यंत माहित या परिसरामध्ये काम करताना काय मला एक खात्री जागाय जेव्हा जेव्हा या परिसरामध्ये विकासाच्या कामासाठी आपण निधी देतो तेव्हा एक तरी काम हे राहणच्या यादीमध्ये निश्चित असतात कारण पवार साहेब आले तर सुरेशराव त्रिपुरी त्यांच्यावर आले आणि जेव्हा विकास पवार तर सुरेशराव म्हणाले फक्त एकच एवढंच करा एवढंच करा एवढंच एवढंच करता इतके मोठे काम आपण या गावातला बऱ्यापैकी पाण्याच्या प्रश्न पिंपळगाव मोघ्याच्या कालव्यातून मी तुम्हाला एक खात्रीदायक सांगतो त्याचा मार्ग आम्ही मोकळा केलाय मी पुढच्या विधानसभा जी आमची सहा महिन्याने होणार आहे त्याच्या आत या रानमळ्याला पिंपळगावचं पाटाचं पाणी आणल्याशिवाय राहणार नाही एवढं तुम्हाला

जिथून मागे आम्ही त्या बैलगाड्याच्या घाटामध्ये गाड्या पडली होतो तर ते म्हणले तिथं अर्थ किंवा जे काही गौन खाली आहे त्याची मुवमेंट करायला तुम्हाला परवानगी नाही पण बैलगाडा घाट आम्ही आधीपासून करत होतो तर त्याच्या डेव्हलपमेंटसाठी आम्हाला काही गोष्टी जर करायच्या असतील तर तुम्ही थांबू नका तर तेव्हा त्यांनी ते कंप्लेंट ऑनलाईन सगळ्या गोष्टी एवढे पातळीपर्यंत केले त्याच्यामध्ये काहीतरी अजून परत गडबड झाली काही लोकांनी नव्हती करायला पाहिजे पण काही लोकांनी तक्रारी केल्या ठीक आहे आता मी आहेत शरद दादा मागच्या गावापर्यंत होते त्या गावामध्ये काही लोकांशी ते लक्ष पुन्हा एकदा तुमच्यावर जाणार केसिस असतील त्याच्यामध्ये मिटामेटी करू या गावात तुम्ही सगळेजण एकत्रितपणे गुन्हा उडवलेली पुढत आहोत तुमच्या प्रत्येकाच्या ज्या ज्या भावना असतील ज्या ज्या विकास कामाचे तुमचे प्रश्न असतील ते मी असतील शरदा सोनवणे असतील शिवायचे दादा अनुभव टाकले असतील पांढरंग पवारसाहेब असतील आम्ही सगळे बसून त्या गोष्टी मिटायचा ता निश्चित प्रकारे प्रयत्न करू या गावात सकाळ त्याचं वातावरण मला तुम्हाला फक्त एकच विनंती करायची की जो माणूस दिवस रात्र जनतेच्या हितासाठी जगतो त्या माणसाच्या पाठीमागे या गावातली ताकद उभे करणे गरजेचे या गावातल्या प्रत्येक नागरिकाने आता काय हे इकडं म्हणून ते तिकडं असं करून चालणार नाही प्रत्येक नागरिकांनी ना। शिवाय अडुररा पाटलांच्या घड्याच्या चित्रासमोर बटन दाबून भरघोस मला रानमाळ्यातून मतदान घडून आणा आणि चांगल्या प्रकारच्या खासदारांना आपल्या देग गावातून भेट द्या एवढीच मी आपल्या सर्वांना विनंती करतो तुम्ही सर्वांना आमचं स्वागत केलं त्याच्याबद्दल मनपूर्वक आभार आणमान किती वाजता साडेपाच टक्के होतो साडे नऊ म्हणजे किती चार तास उशिर झाला तरी सुद्धा ही लोकं थांबून थांबून वाढ बघून आपल्या प्रतीक्षा करून एवढ्या मोठ्या संख्येने सगळ्याच पक्षाचे लोक एकत्रित येऊन त्यांनी आपलं स्वागत केले म्हणून तुमचं काय ठरले हे आमच्या लक्षात आलेलं आहे आणि म्हणून तुमचंही मनपूर आभार मानतो आणि यंदाच्या लोकसभेच्या उमेदवारच्या तुमचा भ्रमण येणास देणार नाही एवढं मात्र यांनी ठिकाणी सांगतो आणि मी आदरणीय शिवाजी दादा आढावा पाठले यांना विनंती करतो की तुम्ही आपलं इथं मला व्यक्त करावा